घातक आहेत आणि म्हणून या लोकशाहीला घातक असणाऱ्या गोष्टी थांबल्या तरच या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त नगरपंचायतीचा असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांचा असेल, तो कारभार त्या ठिकाणी पारदर्शक होणार आहे. आणि म्हणून जे काही पैसे वाटून मतं घेणं ही जी काही एक प्रथा जी आलेली आहे त्यामधनं ह्या लोकशाहीमध्ये चांगले उमेदवार, चांगले नगराध्यक्ष होणं हे निश्चित त्या ठिकाणी कठीण होईल. कणकवलीमध्ये सुद्धा जो काही रेट चाललेला आहे ही अत्यंत लोकशाहीच्या दृष्टिकोनातून धक्कादायक आहे आणि यातनंच जी काही विकासाची कामं जी आहेत ती त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची होत आहेत. आणि म्हणून मतदारांनी सुद्धा आज या असलेल्या जिल्ह्यातील नगरपंचायती असेल किंवा इथल्या नगरपंचायतीमध्ये असेल की आपण ज्यावेळी बोंब मारतो की कामाची क्वालिटी राहत नाही, खराब का होत आहे, त्याचे परिणाम हे आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसत आहेत. आणि म्हणून ह्या नगरपंचायतीतील मतदार सुज्ञ आहेत. आमच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे शहर विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर हे उमेदवार आहेत. ते निश्चितच त्या ठिकाणी त्यांचं आजपर्यंत असलेलं काम असेल आणि भविष्यात त्यांचं जे काम कोणत्या पद्धतीने करतील, सर्वसामान्य लोकांपर्यंत जातील आणि मला वाटतं सर्वसामान्यांना घेऊन ते पुढे जातील. म्हणून ह्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कितीही विरोधकांनी पैसे वाटण्याचा जरी प्रयत्न केला तरी या शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांना आम्ही काल जे शहरामध्ये पैसे वाटप झाल्यानंतर जो काही आम्ही आढावा घेतला त्यानंतर मतदारांकडनं प्रतिक्रिया येतात की शेवटी पैसे दिल्यानंतर आम्हाला पैसे घ्यावेच लागणार आणि जर घेतले नाही तर आम्हाला त्याचा त्रास होईल. आणि म्हणून निश्चित आम्ही संदेश पारकरांच्याच पाठीशी गंभीरपणे उभे राहणार आणि तीन तारीखला तुम्हाला ह्या असलेल्या नगरपंचायतीमध्ये कुठेही धनशक्ती चालणार नाही. संदेश पारकर सारखाच कार्यकर्ता, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वसामान्य मिसळणारा हाच कार्यकर्ता या नगरपंचायतीचा नगराध्यक्ष होईल अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य मतदारांच्या आहेत. अशा मतदारांना आम्ही निश्चितच शहर विकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी सलाम करतो.